चार डिसेंबर पासून महाराष्ट्रातल्या अंगणवाडीच्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडीचा संप सुरू आहे, बेमुदत संप सुरू आहे. चार तारखेला जे आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या नंतर आदित्य तटकरेंनी बोलून मिटिंग घेतली तात्काळची, पण त्या मीटिंगमध्ये कोणताच निर्णय झाला नाही. त्याच्यामुळे कृती समितीने असा निर्णय घेतलाय की आमच्या ज्या न्याय मागण्या आहेत, वेतन श्रेणी लागू व्हायला पाहिजे, मानधन सव्वीस हजार आणि अठरा हजार व्हायला पाहिजे, पेन्शनचा जी आर लवकर मिळायला निघायला पाहिजे आणि ते मिळेपर्यंत आम्ही हा संप मागे घेणार नाही असा निश्चय कृती समितीने तमाम अंगणवाडी सेविकांनी केलेला आहे. अजून एक म्हणणं असं आहे की हायकोर्टाने सात महिन्यापूर्वी जे पेन्शनचा जी आर काढा म्हणून त्या शासनाने आदेश दिला, निकाल दिला, तरी सुद्धा शासन त्याच्यात कोर्टाचा सुद्धा अवमान या शासनाने केलेला आहे. त्याच्यामुळे या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो याच्यामध्ये. आणि ह्या हिवाळी अधिवेशन जे नागपूरला सुरू आहे तिथं आमच्या भगिनी आज बऱ्याच मोठ्या संख्येने पोहोचलेल्या आहेत आणि तिथं तुम्ही न्याय जर दिला नाही, आज न्याय मागण्यानं जर तुम्ही न्यायच दिला नाही तर आम्ही आमचा संप असाच रेटणार आहोत. आणि इथून पुढच्या काळात ज्या तुमचं राजकारण चालणार, त्यांच्या निवडणुका येणार आहेत, त्यावेळेस तुमची जागा दाखवतील अंग तमाम महाराष्ट्रातल्या दोन लाख तीस हजार अंगणवाडी सेविका. चार तारखेपासून जो संप सुरू आहे त्या संपाची दखल सरकारने अजून घेतलेली नाही आहे. केंद्र सरकारचं अर्ध मानधन आणि राज्याचं अर्ध मानधन अंगणवाडी सेविकांना मिळतं, तरी सुद्धा हे दोन्ही सरकार ह्या अंगणवाडी सेविकांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलंय. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यांमध्ये, प्रत्येक तालुक्यांमध्ये आज निदर्शन आम्ही करतोय की ह्या सरकारचं आमच्याकडे लक्ष वेधून घ्यावं सरकारने. त्याच्यामुळे ह्या प्रांत कार्यालय असू दे किंवा कलेक्टर ऑफिस असू दे, आम्ही जेलभरो रस्ता रोको आणि मोर्चा निदर्शन आम्ही आज करत आहोत.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.